या गणितामध्ये आपल्याला 500 प्रवासी होते. त्यापैकी 45% पुरुष व 20% मुले होते. तर त्यात आपल्याला स्त्री प्रवाशांची संख्या काढायला सांगितली. यामध्ये आपण असं टोटलमध्ये धरायला गेलं तर पुरुषांची, मुलांची आणि स्त्रियांची मिळून 100% संख्या अशी मानू. त्यातले त्यांनी दिली 45% पुरुष व 20% मुले, त्यामुळे ते मिळून झाले 65%. मग आता स्त्रींची संख्या काढायला आपण या दोन्ही टक्केवारी 100मधनं वजा करू. ती वजा केल्यास उत्तर येईल 35%. मग तीच 35% आपण या 500चे 35% काढू. 500चे 35% काढताना 500 गुणिले 35 छेद 100, त्याचं उत्तर 175 येईल. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे.